H. Ayurvedic food supplement and medicine भारतीय जनता पक्षात राणासारख्या बाजार बुनग्यांना जागा नाही भाजप नेते तुषार भारतीय यांची रवी राणांवर खोचक टीका ऑन रवी राणा भारतीय जनता पक्षात राणासारख्या बाजार बुनग्यांना जागा नाही राणा यांनी भाजपच्या नेत्यांची मनधरणी करून व्यासपीठावर बोलवायचं आणि त्यांच्या समोर सांगायचं मी भाजपात प्रवेश करणार नाही त्यामुळे आता अशा वक्तव्यानं भाजपच्या स्थानिक कार्यकर्त्यांना हा अपमान वाटतोय यापूर्वी देखील राणा यांनी मोदींचा अपमान केलाय वेळ पडली तर हे महाविकास आघाडीसोबत जाण्यासाठी तयार आहेत एकतर भारतीय जनता पार्टींचे नेत्यांचे फोटो लावायचे त्यांची मनधरणी करून व्यासपीठावर बोलवायचं आणि त्यांच्यासमोर सांगायचं की मी भारतीय जनता पार्टीत प्रवेश करणार नाही मी एक तर स्पष्टपणे सांगतो की भारतीय जनता पार्टीमध्ये आता अशा बाजार गुणग्यांना जागा नाही आहे भाजपच्या नेत्यांना बोलवायचं मंदरणी करायची त्यांची मतं घ्यायचे त्यांचे फोटो लावायचे आणि सांगायचं की मी भाजपमध्ये ना येत नाही भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक कार्यकर्त्यांना असं वाटतं की हा अपमान आहे या अगोदर यांनी अयाच पद्धतीने लोकसभेमध्ये वागले मोदींची हवा असताना मी अपक्ष निवडून आली असेही प्रकारचं वक्तव्य केलं त्यावेळी मोदीजींचा अपमान केला त्यामुळे हे सातत्याने सुरू आहे आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता होटर हे कंटाळला आहे त्यामुळे भाजपमध्ये आता बाजार बुणग्यांना जागा नाही संधी साधूंना जागा नाही वेळ पडली तर भाजप नाही तर भाजपचा पाठिंबा द्या ही आता चालणार नाही भारतीय जनता पार्टी ह्या कार्यकर्त्यांच्या कामातून उभी झालेली पार्टी आहे आणि म्हणून यांना पाठिंबा घ्यावा वाटतो आहे आणि जर दुर्दैवानी काही कमी जास्त झालं वातावरण जर नाही बनलं तर पुन्हा महाविकास आघाडीकडे जायला तयार आहे आणि म्हणून भाजपचं चिन्ह नको आहे भाजप नको आहे सोयीचं राजकारण करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचा वापर आता आम्ही होऊ देणार नाही पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेअरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाच्छापेट सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर